स- सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मन्मथ किराणा जनरल स्टोअर्स अँड गोळी बिस्किट भांडार यांचे गुरुपादेश्वर महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आमच्या येथे किराणा माल माल गोळी बिस्किट तसेच साखर, तांदूळ योग्य भावात तुम्हाला आम्ही देऊ शकतो. आमचा पत्ता मेन रोड, हयातनगर.
एकोणीस तारखेला म्हणजेच गुरुवारी ज्ञानोबा यांच्या पुढाकारातून खऱ्या अर्थानं हयातनगरला ज्ञानोबा यांचं नाव मन्मथ किराणा आणि गजानन क्लॉथ सेंटर या माध्यमातून परिचित होतं, परंतु त्यांनी या माध्यमातून एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे, ते म्हणजे होलसेल मालाची विक्री या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. आपल्या हयातनगर परिसरासह अन्य गावातून जे लोक या किराणा मालाची खरेदी करणार आहेत त्यांना विनंती आहे, आपण वसमतसारख्या बाजारपेठेमध्ये जातो पण त्या किमतीमध्ये हयातनगरला या ठिकाणी योग्य भावामध्ये माल मिळणार आहे. उदाहरणार्थ साखरेपासून तेलापर्यंत, तेलापासून साबणेपर्यंत ज्या काही वस्तू तुम्हाला घरगुती वापरासाठी लागणार आहेत त्या सर्व वस्तू अतिशय अल्प दरामध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे जे भाव वसमतच्या मार्केटमध्ये आहे तो भाव या होलसेलच्या माध्यमातून या ठिकाणी लागणार जाणार आहे. या माध्यमातून आपला वेळ, पैसा आणि श्रम या माध्यमातून वाचला जाणार आहे. अतिशय एक नाविन्यपूर्ण पाऊल ग्रामीण भागातल्या युवकांनी या ठिकाणी टाकून एक आदर्श निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनी जो हे पाऊल टाकलेलं आहे त्यांच्यामध्ये त्यांची प्रगती हो ही सदिच्छा व्यक्त करतो.